त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita पारे रस्त्यावर वाहतूक मोठ्या प्रमाणावर असते. त्यातच कारखाने सुरू असलेल्या काळात ऊसाच्या ट्रॅक्टरचीही मोठी वाहतूक असते. या रोडवर ऊस ट्रॅक्टरवाल्यांची मुजोरी काही थांबताना दिसत नाही. प्रचंड लोड भरलेले ऊसाचे ट्रॅक्टर भरधाव वेगाने जात असतात. रस्त्यात मनमानी पद्धतीने ऊसाच्या ट्रॉली उभे केलेले असतात. त्यामुळे अनेकदा अपघात झाले आहेत. ट्रॉलीला रिफ्लेक्टरही लावलेले नसतात. अनेक वेळा जादा प्रमाणात लोड भरलेल्या ट्रॉलीमुळे रस्त्याचेही नुकसान होत आहे. थांबलेली ट्रॉली घेऊन गेल्यावर ट्रॅक्टर चालक टायरला लावलेले दगडही तसेच रस्त्यात ठेवतात. त्यामुळेही अनेक अपघात झाले आहेत. त्यामुळे कुणाचेच नियंत्रण नसलेल्या ऊसाच्या ट्रॅक्टरमुळे काल रात्री एका पाठोपाठ एक दोन मोटरसायकल ऊसाच्या ट्रॉलीला पाठीमागून धडकल्याने पारे येथील रोहन उर्फ अतिश नंदकुमार वायदंडे व एकोणतीस हा जागीच ठार झाल्याने रिफ्लेक्टर नसलेल्या ऊसाचे ट्रॅक्टर ट्रॉलीसहित पेटवून द्या अशा संतप्त चर्चा सर्वसामान्यातून होत आहेत. फिर्यादी विजय सुभाष साठे व त्याचे मित्र सूरज चंदू सावंत व रोहन उर्फ अतिश नंदकुमार वायदंडे हे पल्सर क्रमांक एम एच चौदा बी पी अडतीस अठ्ठेचाळीसवरून Vita येथे जेवण करण्यासाठी आले होते. परत जाताना शिवसागर मंगल कार्यालयाजवळ आले असता भर रस्त्यावर ऊसाची ट्रॉली की जिला रिफ्लेक्टर लावले नव्हते त्यावर पाठीमागून धडकली. त्यात ते तिघेही जखमी झाले. त्यानंतर त्यांचे पाठीमागून आणखी एक मोटरसायकल येऊन तीही या ट्रॉलीला जोरात धडकली. त्यामध्ये अजित बाळासो माने व अजित बाळासो साळुंके हे जखमी झाले. त्यांचे डोकीस व पायाला गंभीर दुखापत झाली. तर रोहन उर्फ आतिश नंदकुमार वायदंडे हा उपचारादरम्यान मयत झाला. हा अपघात ट्रॉलीला रिफ्लेक्टर न लावल्याने झाल्याचा गुन्हा नोंद झाला असून रस्त्यावरून विना रिफ्लेक्टरचा ट्रॅक्टर ट्रॉली दिसलेच तो पेटवून द्या अशा संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. पोलिसही आता विना रिफ्लेक्टर ट्रॅक्टरवर काय कारवाई करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.